मित्रांनो नमस्कार. 1991 ते 1996 दरम्यान भारताचे माजी प्रधानमंत्री होऊन गेलेले पी. व्ही. नरसिंहराव यांचे षडयंत्र आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. राजीव गांधींनी निवडणुकीत ज्यांना तिकीट दिले नव्हते ते पी. व्ही. नरसिंहराव देशाचे प्रधानमंत्री झाले. त्यावेळी शरद पवार, राजेश पायलट, प्रणव मुखर्जी, माधवराव सिंधिया आणि अर्जुन सिंग असे बरेच मातब्बर पुढारी प्रधानमंत्री होण्यासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसले होते. या सर्वात शरद पवार जास्त उत्सुक होते. परंतु पी. व्ही. नरसिंहरावांना 7 भाषा बोलता येतात आणि शरद पवारांना मराठी, हिंदी सोडून तिसरी भाषा बोलता येत नाही म्हणून डावलले व पी. व्ही. नरसिंहराव प्रधानमंत्री झाले. पुढे शरद पवारांनी इंग्रजी शिकण्यासाठी 2 शिक्षकांकडे शिकवणी लावली व इंग्रजी भाषेची उणीव भरून काढली. आता शरद पवार महाराष्ट्रात देखील इंग्रजीतच बोलतात. खरे तर महाराष्ट्रात इंग्रजी बोलायची मुळीच गरज नाही. देवेगौडांना त्यांची भाषा सोडून कोणतीच भाषा बोलता येत नाही, तरीही ते प्रधानमंत्री झालेच की. एखादी भाषा बोलता येत नसेल तर दुभाषिक ठेवता येतो, काहीही अडचण येत नाही. मग पुन्हा प्रश्न शिल्लक राहतो की शरद पवारांना युरेशियन ब्राह्मणांनी प्रधानमंत्री का होऊ दिले नाही? त्यांचे उत्तर आहे, शरद पवार पंत नाहीत, ते वर्णव्यवस्थेनुसार शूद्रच आहेत. आज देखील शरद पवार मराठ्यांना आरक्षण न दिल्यामुळे नाराज मराठ्यांना खुश करण्यासाठी प्रधानमंत्री होण्याची आवई ठरवितात, परंतु आता त्यांची खेळी सर्वांच्या लक्षात आली आहे. ह्या पी. व्ही. नरसिंहरावांनी दिनांक 21 जून 1991ला म्हणजे डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्या मृत्यूदिनी प्रधानमंत्रीपदाची शपथ घेतली. कदाचित हेडगेवारांचे अपूर्ण कार्य पूर्ण करण्याची शपथ घेतली असावी. त्यांनी RSSचे संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्या मृत्यूदिनी घेतलेली शपथ दिनांक 6 डिसेंबर 1992ला बाबरी मशीद पाडून पूर्ण केली. त्यामुळे हेडगेवारांचा आत्मा स्वर्गात कदाचित शांत झाला असेल. ही मशीद पाडण्यासाठी पी. व्ही. नरसिंहरावांनी रेल्वेमंत्री सी. के. जाफर शरीफ यांच्यामार्फत कारसेवकांसाठी रेल्वे गाड्यांची व्यवस्था केली. धन्यवाद.